नमस्कार. आजची ही कथा फक्त एक कथा नाही, हा एक प्रश्न आहे. तुमचा विश्वास किती खोलवर जातो? तुम्ही जेव्हा एकटे पडता, संकटाची भीती समुद्रात बुडत असताना, तेव्हा तुमच्या ओठांवर प्रार्थना शब्द येतो. तो खरा आहे की फक्त एक सवय आहे? आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी सच्ची गोष्ट, जिथे एका साध्या गुराख्याने अटूट विश्वासाने स्वतः भगवान श्रीकृष्णाला एक वचन देण्यावर भाग पाडले. पण तो गुराखी कोण होता आणि ते असं काय वचन होतं जे भगवंतांना देण्यावर भाग पाडलं, हे जाण्याआधी एक गोष्ट लक्षात ठेवा. ही कथा तुमच्या मनात एक खूण ठेवून जाईल, एक अधो, एक असा प्रश्न ज्याचे उत्तर फक्त तुम्हीच देऊ शकता. होता तो एक साधा भील, एक गुराखी. त्याचं नाव कोणालाच माहीत नव्हतं, पण त्याच्या हृदयात होताच एकच नाद, मोरया माझा मोरया. एक दिवस भगवान श्रीकृष्ण द्वारकेतील राजसभेत विराजमान होते. अचानक त्यांनी सर्वांकडे पाहिलं आणि विचारलं, कोणी माझ्यासाठी काही आणलंय का? राजे महाराजे, धनिक व्यापारी सर्वजण आपली अमूल्य भेटवस्तू घेऊन झोकावत होते. पण कृष्णांचे डोळे सर्वांवरून फिरून एका कोपऱ्यात थांबले. तेथे उभा होता तो भील. त्याच्या हातात काहीही नव्हतं, फक्त एक लहानसं पातेलं आणि तिच्यात एक ताक. कृष्णाने त्याला हाक मारली. सर्व सभासद चकित झाले. भिलाने झुकत मानेने एक ताक कृष्णाच्या समोर ठेवलं आणि म्हणाला, मोरया, आज चांगले दही मिळाले नाहीत, पण हे ताक मी स्वतःची जमीन झिजवत प्रेमाने गोळा केले. तूच माझा एकमेव धनी आहेस, हे तुला अर्पण. कृष्णाने ते ताक प्रेमाने प्यायलं. पण मग काय झालं? भिलाने मागितले एक वचन. असं वचन की ते ऐकून संपूर्ण सभा स्तब्ध झाली. कारण त्या भिलाने म्हटलं, मोरया, मी तुला एकच गोष्ट मागतो. माझ्या आयुष्यातील शेवटचा प्राण तू स्वतः घेऊन जा. मी फक्त तुझ्याच हाताने मरू इच्छितो. हे ऐकून सर्वांना धक्का बसला. भगवंताला मृत्यू देण्याची विनंती? पण कृष्ण हसले. त्यांनी तथास्तु असं म्हटलं. वर्षे गेली. महाभारताचे युद्ध संपलं. एक दिवस कृष्ण एका झाडाखाली ध्यानस्थ बसले होते. तेवढ्यात एका व्याधाने चुकून त्या वृक्षावरून एक बाण सोडला आणि तो बाण कृष्णांच्या पायाला लागून घातक ठरला. तो व्याधा कोण होता? तो भिलच होता. त्याच्या आयुष्याचा शेवट प्राण घेण्याचे वचन पाळत श्रीकृष्णाने त्याच्या हातातूनच अशा चुकीच्या मार्गाने आपला देह सोडला. ही कथा आपल्याला गीतेतल्या एका गहन तत्वाची आठवण करून देते. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, ते यथा मां प्रपद्यन्ते तथैव भजाम्यहम. ज्या भावनेने जो माझ्याकडे येतो त्या भावनेनेच मी त्याला भेटतो. त्या भिलाने दिलेले ताक फक्त एक ताक पेय नव्हतं, तो त्याच्या आत्म्याचा, त्याच्या सर्वस्वाचं प्रतीक होतं. त्यांनी केलेली विनंती ही त्याच्या विश्वासाची पराकोटी होती आणि भगवंतांनी ती मान्य केली. आता प्रश्न तुमच्या समोर आहे. जर तुमची भेट आज कृष्णाला द्यायची असेल तर तुमच्या हातात ताकाऐवजी काय असेल?
हा फक्त औपचारिक प्रार्थना की आपल्या संपूर्ण अस्तित्वाचा, आपल्या दुःखाचा, आनंदाचा, समर्पणाचा भरलेलं पात्र? तुमचा विश्वास कोणत्या पातळीवर उभा आहे? आजच्या या जगात आपण अनेकदा म्हणतो, माझा विश्वास उडाला, मी प्रार्थना केली पण काहीच झालं नाही. पण आपण विचार केलाय का त्या भिलासारखा एकाच गोष्टीचा अखंडित, संपूर्ण समर्पण भावनेने केलेला विश्वास? त्याने काही मागितलं नाही, फक्त स्वतःच देऊन टाकलं आणि मग भगवान स्वतःच त्यांच्यासाठी वचनबद्ध झाले. हेच खरं भक्तितत्व आहे. तुमच्या आयुष्यातील हा दिवस, हा क्षण तुमचं ताक भरलेलं पातेलं बनवा. तिच्यात टाका सर्व काही आणि मग पहा तुमचा मोरया तुमच्यासाठी कसा वचनबद्ध होतो. विश्वास हा देवळातील दिवा नसतो, पण अंधारात पाऊल टाकताना हातातील दिवा असतो. पुढे चालत राहा, तो मार्ग दाखवेल. जर ही सच्ची कहाणी, ही कृष्णवचन तुम्हाला प्रेरणा देत असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीकृष्ण. आभारी आहे. हरि ओम.